नमस्कार मित्रांनो, Smitas Virtual Academy या माझ्या एज्युकेशनल चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. आज आपण बालदिन म्हणजेच पंडित जवाहरलाल नेहरू यांच्याविषयी अतिशय सोपे सुंदर भाषण बघणार आहोत. सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव प्रतीक आहे. मी इयत्ता तिसरीत शिकतो. आज 14 नोव्हेंबर आहे. हा दिवस आपण बालदिन म्हणून साजरा करतो. हा दिवस पंडित जवाहरलाल नेहरू यांचा जन्मदिन आहे. त्यांचा जन्म 14 नोव्हेंबर 1889 रोजी अलाहाबाद येथे झाला. ते भारताचे पहिले पंतप्रधान होते.
त्यांना मुले आणि फुले खूप आवडत. मुले त्यांना प्रेमाने चाचा नेहरू म्हणत. धन्यवाद. मित्रांनो, असेच नवनवीन शैक्षणिक व्हिडिओ पाहण्यासाठी स्मिताज व्हर्च्युअल अकॅडमीला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा.